एक धक्कादायक असा प्रकार, कारण नंदुरबारमध्ये सराफा व्यापाऱ्याचं भर रस्त्यातून अपहरण केलं गेलंय. पाळदा बुडीगव्हाण मार्गावरून दुकानाकडे जात असताना हे अपहरण झालंय. रितेश जयप्रकाश पारेख असं या अपहरण झालेल्या व्यावसायिकाचं नाव असल्याची माहिती. रितेश पारेख हे त्यांच्या बहिणीशी फोनवर बोलत होते आणि दुकानाकडे निघाले होते. अचानक त्यांचं बोलणं बदललं आणि त्यानंतर त्यांचा फोन बंद झाल्यानं त्यांच्या बहिणीला संशय आला आणि त्यानंतर घरी कुटुंबियांना कळवून तपास केला असता ते दुकानावर पोहोचलेच नसल्याचं समजलं. Shahada पोलिसांकडून सराफा व्यापाऱ्याचा सध्या शोध सुरू आहे.
काय झालं भाऊ, मला सांगतं खरी काय झालं? आणि ते अचानक दोन तीन माणसांचा आवाज झाला की गाडी ठोकली. मग याचा आवाज आला परत, त्यांचे संभाषण चालू असताना माझा फोन सुरू होता. मग मी ऐकलं ते सगळं आणि मग तो म्हणे अरे मी तर गाडी नाही ठोकली. नाही म्हणे तू गाडी ठोकली. अरे भाऊ नाही म्हणे, मला सांगतं खरी म्हणे मी गाडी नाही ठोकली. असं बोलत असताना फोन कट झाला आणि कट झाल्यानंतर मी लगेच शहाद्याला माझी वहिनी असते तिला कॉल केला आणि आज त्याचा बाजार आहे, तो म्हसावदला शहादा ते म्हसावद रोज अपडाऊन करतो, तर आज तो जास्त माल घेऊन गेला होता दुकानाचा आणि मग त्याच्यामुळे मला तरी वाटतं कोणी कट रचलाच असेल.
जे दहशतीचे वातावरण निर्माण झालं आहे त्याबद्दल आम्ही प्रशा पोलीस प्रशासनाला सूचित करण्यात आलो आहे. याच्या अगोदरही एक दीड वर्षापूर्वी आमच्या व्यापारी बांधवजवळ अशीच घटना घडली, तिचंसुद्धा अजून चोरांचा तपास लागला नसतानाही परत दुसरी घटना झाली. तर यामुळे आम्ही असं विचार करतो की आता व्यापार कसा करावा, तर पोलीस प्रशासनाने त्वरित कारवाई करून चोरांना अटक करावी व जे बी हे दहशतीचे वातावरण निर्माण झालं याच्यात आम्हाला व्यापारी असोसिएशनच्या सदस्यांना त्यांनी सांगावं का बुवा आम्ही हमी देतो का बुवा तुम्ही सुरक्षित आहात असं.